नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
श्री क्षेत्र कार्ला येथे श्री एकवीरा देवीकडे जाणारा रस्ता सुस्थितीत करण्यात येईल असे संजोग वाघेरे यांनी सांगितले. सध्या लोकसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू असून संभाव्य उमेदवारांचा प्रचार सुरू झालेला आहे. श्री क्षेत्र कार्ला येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार संजोग वाघेरे हे कार्ला येथे श्री एकवीरा देवीच्या दर्शनासाठी आणि प्रचारासाठी आले असता त्यांच्याबरोबर संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मी निवडून आलो तर श्री एकवीरा देवी मंदिराकडे जाणारा रस्ता खराब असल्यामुळे भाविकांचे हाल होतात, तरी तो रस्ता सुस्थितीत करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. तसेच मावळ भागातील लेणी, गड किल्ल्यांचे संवर्धन केले जाईल. शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच केंद्र शासनाच्या स्कीममधून शेतकऱ्यांना जोडधंदा मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. सध्या मावळ भागात इंडस्ट्रीयल एरिया आहे, त्यास ताकद देण्यात येईल व नवीन इंडस्ट्रीयल आणण्याबाबत प्रयत्न करण्यात येईल, जेणेकरून तरुणांना रोजगार मिळेल. मावळ लोकसभा मतदारसंघ मोठा असला तरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस श्री शरदचंद्र पवार साहेब यांना मानणारा गट, काँग्रेस आहे, तसेच शेकाप आणि आप आदी मित्र पक्षांच्या सहकार्याने कार्यकर्त्यांच्या बळावर प्रचार यंत्रणा व्यवस्थित चालू आहे.
दरबारी तुम्ही खासदार म्हणून निवडून गेलात तर मावळच्या जनतेचे कोणते प्रश्न तुम्ही त्यांच्या समोर उपस्थित करणार आहात?
आता तुम्ही एकविरा माताच्या मंदिराला दर्शनाला आले असाल तर येणारा जो रोड आहे तो तुम्ही जर पाहिला असेल तर त्या रोडची काय अवस्था झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या एकविरा माताला येणाऱ्या आमचे भाविक मुंबईतले असतील, पुणे जिल्ह्यातले असतील आणि अनेक भागातनं या ठिकाणी अनेक लोकांची ही कुलदैवता आहे आणि त्यामुळं इथं येणारा जो वोक आहे महाराष्ट्रातला तो अनेक जिल्ह्यातनं अनेक भागातनं या ठिकाणी येतोय. तर यांना येण्या जाण्याची जी व्यवस्था आहे किंवा यायला सुखरूप यावरती इथपर्यंत दर्शनासाठी यावं या दृष्टिकोनातून इथल्या जे काही डेव्हलपमेंट आहे हे सगळ्यात पहिलं आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मावळ तालुक्यामध्ये, मावळ जिल्ह्यामध्ये किंवा मावळच्या या खोऱ्यामध्ये ज्या गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत, याचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आमच्या शेतकरी राजाला त्या ठिकाणी चांगला हमीभाव मिळावा, शेतकरी राजांना एक चांगल्या प्रकारचं त्यांना डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आणि जे इंडस्ट्री आहे आमच्या या मावळ लोकसभा मतदारसंघातील, तर त्या इंडस्ट्रीला सुद्धा एक चांगली ताकद देण्याचं काम आणि नवीन इंडस्ट्री या भागामध्ये कशी येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत की तरुणांना रोजगार मिळावा, तरुणांना या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मावळ मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि इथे ग्रामीण भागांची संख्या जास्त आहे, तर या ठिकाणी तुम्ही प्रचार यंत्रणा कशा प्रकारे राबवणार आहात?
याच्यामध्ये आमचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचा पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा असेल, आम आदमी पार्टी असेल, आप असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल आणि आमच्या विविध ज्या संस्था आहेत, राजकीय जे काही संस्था आहेत आणि राजकीय पक्ष आहेत यांच्या माध्यमातून त्या त्या कार्यकर्त्यांवरती तिथं तिथल्या जबाबदारी आम्ही दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक गाववाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक तालुक्यावाईज त्या ठिकाणी लोक आमची नेमलेली आहेत आणि त्या पद्धतीनं मग जो आमच्या महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आहेत हे त्या ठिकाणी एकत्र येऊन काम करतात.
सर, काही जो भाग आहे त्यातले कष्टकरी जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की जो कष्टकरी जो वर्ग आहे तर त्यांचा प्रतिनिधी लोकसभेत नाही किंवा आपल्या विधानसभेत त्यांचे प्रश्न मांडणारा कोणी नाही, असा प्रश्न लास्ट म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये उपस्थित केला गेला होता. तर आपण त्या माध्यमातून हे जे कष्टकरी वर्ग आहे किंवा जे कामगार आहेत तर त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारचं काम करणार आहात?
नाही, याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर ह्यापूर्वी वेदांत फॉक्सकॉनचा जो प्रकल्प या आपल्या तळेगाव भागामध्ये येणार होता आणि हा जर प्रकल्प आला असता तर इथले जे काही कष्टकरी कामगार आहेत किंवा इथले जे काही बेरोजगार आहेत, इथले जे काही तरुण आहेत यांना त्या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मिळालं असतं. आणि प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की जे इंडस्ट्री आहे किंवा आमचा शेतकरी राजा आहे तर त्याला जोडधंदा कुठंतरी आपल्याला त्या ठिकाणी मदत, जे केंद्र शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत, ज्या काही योजना आहेत, या केंद्र शासनाच्या योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत कशा पद्धतीनं मिळेल आणि त्यांना जोडधंदा कशा पद्धतीनं होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.